येवल्यात मुसळधार पावसाचा फटका, मका पीक पूर्णपणे पाण्याखाली, शेतकरी आर्थिक संकटात. सातत्याने पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे येवला तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतांमधील मक्यांची शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. सलग तीन ते चार दिवसांच्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे हंगामी उत्पन्न धोक्यात आले आहे. सरकारकडून कोणतीही मदत मिळालेली नसून पावसाने आमचं सर्व काही पाण्यात बुडलं गेलं. सरकारने आता तरी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आता मका उत्पादक शेतकरी करताना दिसतोय.
नाही, पूर्ण नाव.
विमल नामदेव डांगे. आमच्या इथे खूप पाऊस झालेला आहे आणि सहा महिन्यापासून सारखा पाऊस, आयुष्यात आ- आल्यापासून वा- सारखा पाऊस आहे. आम्ही काय करायचं? हा, शासनाने काहीच पैसे दिले नाही, आ- आले तरी दिले नाही. कोणचंच पीक नाही राहिलं. कांदे तसेच, रोप तसंच. हा, उन्हाळा कांद्याला भाव नाही. हा, कांद्याची परिस्थिती भलती अवघड आहे. काय करायचं आम्ही? चारे गेले.
खर्च सुद्धा फिटणार नाही म्हणा, एवढे कांदे लावले त्याचा.
हा.
बोलू का? सुनील बबन डांगे, शेतकरी देवरगावचा. अशी परिस्थिती झालेली आहे का सतत पावसामुळं पाऊस उघडत नाही, कमरा इतकं पाणी मक्यामध्ये. सहा महिन्यापासून पाऊस चाललेला आहे, कांदे गेलेले, मका गेलेले. अशी अवघड परिस्थिती झाली की शासनानं मदत बाराशे ते पंधराशे रुपयाच्या पुढे पैसे देत नाही. आम्ही काय करायचं आता? अशी परिस्थिती झाली आहे. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही राहिलेला आहे आता या गोष्टीचं. सतत पाऊस चाललेला आहे. ते बा मका खराब झालेली आहे, पाण्यामध्ये कमरा इतकं पाणी आहे, त्यामुळं परिस्थिती खूप अवघड झालेली आहे. शासन बी मदत देत नाही, काहीच नाही, पाऊस बी उघडत नाही, त्यामुळं खूप अवघड परिस्थिती झालेली आहे.